सकाळचे 6:30 आलेत. आता इथून आमची 2 तासांची ट्रेकिंग सुरू होणार आहे. आम्ही आता रस्ता चुकलो आहे. आम्हाला तिथून डाव्या बाजूला घ्यायचं तर आम्ही उजव्या बाजूला गेलो. शुभ सकाळ मित्रांनो. तर आपण पुन्हा एकदा परतलेलो आहोत एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज मी जातोय कोहोज गडावरती. तर आता इथून मी बाईक, प्रसादनी बाईक घेतले. आता इथून मी डायरेक्ट कोहोज किल्ल्यावरती येणार. तिथून मी तुम्हाला Trek दाखवणार. आजचा Trek 2 तासाचा असणार आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण Trek पाहायला मिळणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि भेटूया डायरेक्ट आता कोहोज गडावरती. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे इथे एका हॉटेलमध्ये चहा पितोय. हे बघा, माझ्यासोबत हा आदित्य आहे, इकडे पच्चुदा, इकडे प्रसाद आणि इकडे हर्ष. आता इथून डायरेक्ट आम्ही वाडा जाणार, तिथे किल्ल्याची ट्रेकिंग सुरू करणार. आता डायरेक्ट तिकडे भेटूया. फायनली आम्ही कोहोज फोर्टच्या कोहोज गडावरच्या पायथ्याशी आता आम्ही पोचलेलो आहोत. आता सकाळचे 6:30 आलेत. आता इथून आमची 2 तासांची ट्रेकिंग सुरू होणार आहे. तर या ब्लॉगमध्ये या वर्षातली 2026मधली ही पहिली ट्रेकिंग आहे. तर तुम्हाला नक्कीच हा ब्लॉग आवडेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आमची ट्रेकिंग सुरू झाली आहे. अजून चांगला उजेड आहे. आता थोडा चढ लागलाय. ट्रेकिंग सुरू केल्यावर जंगल असल्यामुळे सुरुवातीला आम्हाला वाट सापडत नव्हती. शेवटी काही मिनिटांनंतर आम्हाला गडावर जाण्याची वाट सापडली. तसंच आहे काय वाट?
आता पूर्ण उजेड झाला आहे आणि हे पूर्ण आता सपाट जागा मला भेटले. आता इथून परत पुढं जायचं चालत. सकाळी पूर्ण 6:30 वाजता आम्ही ट्रेकिंग सुरू केली होती. तो समोरचा डोंगर दिसतो तोच आपला आहे कोहोज किल्ला. तिकडे आपल्याला जायचं आहे. तो का तो समोरचा डोंगर दिसतो तो आपला कोहोज किल्ला आहे. तर फायनली आता आम्ही एका सपाट जागेवरती आहोत. आता इथून परत आमचा अजून म्हणजे मेन जी चढण्याची जागा आहे ट्रेकिंगची ती अजून सुरू झालेली नाही. अजून आम्ही गडाच्या खालीच आहोत. तो समोरचा दिसतोय डोंगर तोच आपला कोहोज किल्ला आहे. तिथे आपल्याला जायचं आहे. तर हा माझा लाईफमधला पहिला अनुभव आहे की मी सकाळीच ट्रेकिंग सुरू केले आणि या वर्षातला हा माझा पहिला किल्ला आहे. तर या वर्षामध्ये तुम्हाला असेच बरेच किल्ले पाहायला मिळतील. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर या ब्लॉगमध्ये संपूर्ण तुम्हाला किल्ल्याची माहिती पाहायला मिळेल.
खोपल्याने आलेले बघ, त्यांनी ब्लॉग टाकलाय बघ.
तर मित्रांनो, इथे आम्हाला एक नदी ट्रेकमध्ये एक नदी भेटले. हा इथे बांधारा होता, इथे पावसाळ्यात तो तुटला आहे. तर आता आम्हाला जवळजवळ अर्धा तास झाला आहे. अर्ध्या तासामध्ये आता आम्ही जो कोहोज किल्ला आहे त्याच्या खालीच आहोत. अजून जवळजवळ 1 ते 1.5 तास अजून आम्हाला ट्रेकिंग करायचे. तर एवढं समाधान वाटतं, एवढा आनंद होतो की फर्स्ट टाईम ट्रेकिंग करतो आहे, म्हणजे या वर्षातली एकदम भारी वाटते. आणि सकाळ सकाळ ट्रेकिंग करण्यातला एक आनंद वेगळाच असतो. झकास.
आम्ही आता रस्ता चुकलो आहे. आम्हाला तिथून डाव्या बाजूला घ्यायचं तर आम्ही उजव्या बाजूला गेलो. आता परत आम्ही मागे चाललो आहे. रस्ता हे कोणालाच माहीत नाही, म्हणजे सगळे फर्स्ट टाईम इकडे आले, त्यामुळे थोडं चुकायला होतं आहे. तर बघूया कुठे परत रस्ता जायला वगैरे. हे कुठून घ्यायचं राईट? तर मित्रांनो, इथे आम्हाला इथे ॲरो दिला आहे. त्या ॲरोच्या दिशेने आपल्याला इकडे जायचं आहे. आम्ही इकडे गेलो होतो, इकडे जायचं आहे आपल्याला. चला, जर तुम्ही या गडावरती पहिल्यांदा येत असाल तर तुम्ही एक सोबत गाईड ठेवा, जेणेकरून तुम्ही रस्ता चुकणार नाही. तर मित्रांनो, आता खरी ट्रेकिंग आमची सुरू झालेली आहे. आता बघा, तर थोडं वरती चढाईची जागा लागली. मग असं आम्ही तिकडे मी घुमवत होतो, रस्ता चुकलेला होता. आता बरोबर आम्ही त्या वाटेवर आहोत. पूर्ण आता गरम झाले स्वेटर वगैरे, त्यामुळे आम्ही अर्धा Trek कंप्लीट केलेला आहे. थोडा इथे आराम करायला बसलेला होता. कसं वाटतंय हर्ष?
खूप थकलेलो आहे.
कसं वाटतंय?
तर बिगनरसाठी हा Trek चांगला आहे. या अशा बिगनरसाठी सध्या मीडियम लेवलचा ना रे तू.
हां,
आणि हा माझा 18वा Trek आहे.
<laughs> 18वा. तर मित्रांनो, अर्धा Trek झाला आहे कंप्लीट.
18 वर्षातून पहिला Trek आहे तुला.
आता अजून चाला, इथे थोडा दम लागला, कारण की थोडं वरती चढायची जागा होती.
वर पण बघा, हे करवंद आहेत का नाही? ए राहू दे ना, राहू दे ना, नाही तुटणार आहे.
पण जे वरती पोचल्यावर जे सुकून मिळणार आहे, जो आनंद मिळणार आहे, तो कुठेच मिळत नाही.
अरे उठतील का? सोड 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 सोड. जा, चल तू, चल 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 ये प्रतीक.
डायरेक्ट वरती भेटूया. महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यात अनेक लहान मोठे गडकिल्ले अजूनही आपले अस्तित्व टिकवून आहेत. यापैकी वाडा पालघर रस्त्यावरचा कोहोज हा प्रमुख किल्ला आहे. वाडा तालुक्यापासून अवघ्या 10 ते 11 किलोमीटर अंतरावर वसलेला हा किल्ला अजूनही आपले अस्तित्व टिकवून आहे.
तर मित्रांनो, आता मी इथे सेकंड ब्रेक घेतलेला आहे.
काय झालं, टेस्टोस्टेरॉन कमी?
आता जवळजवळ किल्ला 75% आमचा कंप्लीट झाला आहे. आता पूर्ण अशी चढाण आहे वरती, तर भारी वाटतं, एकदम झकास वाटतंय. कसं वाटतं प्रसाद?
एकदम फ्रेश, रिफ्रेश.
हर्ष?
कधी जातोय वर? फुल फॅट लॉस झालाय. Fat loss.
तर मित्रांनो, एकदम भारी वाटतंय. तर पूर्ण चढाई आहे इथून. आम्ही थोडं वाट चुकलं म्हणून लेट झाला आम्हाला. 6:30 वाजता ट्रेकिंग सुरू केलं होतं. आता जवळजवळ 8 वाजलेत. हे बघा, तर ठिकठिकाणी बॉटल आहेत.
बाटल्या लावल्यात ना यांनी कशा वाटेला.
आता समजायचं की आपण बरोबर वाटेवर आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तर मित्रांनो, आता आम्ही जवळजवळ Trek कंप्लीट केलेला आहे. तर थोडाच फक्त 5 ते 10 मिनिटाचा आता Trek बाकी राहिला आहे.
थोडासा पॅक.
ह्या पॅचला खूप दमायला झालं, कारण की मध्येच काळे दगड आहेत, त्यातून परत पाय टाकायला वगैरे खूप एनर्जी वाया जाते आणि खूप दमायला झालं आहे. फायनली आता आम्ही गडावरती पोचलेलो आहोत. जो 2 ते 2.5 तासाचा Trek होता तो कंप्लीट झालेला आहे. आता आम्ही गडावरती पोचलेलो आहोत. एकदम भारी वाटतंय. तर संपूर्ण गड एक्सप्लोअर करूया. गडाची माहिती या ब्लॉगमध्ये तुम्हाला मिळणारच आहे. त्याचबरोबर आता आम्ही मॅगी करणार आहोत, ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा. या गडावरचा व्ह्यू बघा, संपूर्ण असा परिसर दिसतो आपल्याला. थोडं थोडं धुकं आहे आता. एक नंबर व्ह्यू आहे.
बसा बसा इकडे, बस बस, नाही तर ते हवा येत राहणार. अजून वाढव चाय गॅस.
बस बस, नको, बस झाला.
नको ना.
उकळू दे जरा.
टाक, साखर पण टाक.
माझी चार्जिंग संपत आली वाटतं. दूध आहे.
तर मित्रांनो, आता मी गडावरती पोचून पहिली चहा बनवतोय.
नाही नाही, मी कसंच पितो. जाताना पियाला नाही उरलं तर.
तर मित्रांनो, चाय कम्प्लिटली झालेली आहे.
दे रे आदित्य तुझा फोन.
आता चहा पितो आम्ही सर्वजण.
दे दे दे
घे घे घे.
पासवर्ड काय मला
तर याच्यानंतर मॅगी बनवायची.
माझ्या पासवर्ड नाही माहित.
दे दे, इथं टाकून बघतो एक.
आता आम्ही चहा वगैरे प्यायलेले. आता आम्ही परत मॅगी बनवतोय गडावरती. एकदम भारी, म्हणजे
स्टोरी लावतोय.
व्ह्यूज पण भारी आहे आणि गडावरती मॅगी म्हणजे अजून पण एक वेगळा अनुभव.
यासाठी बोलला तुला मी.
वा. तर मित्रांनो, फायनली आता आमची मॅगी झालेली आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. एक नंबर मॅगी आहे.
चीज टॉपिंग,
चीज टॉपिंग.
देसी चीज, सस्ता चीज.
आता आम्ही तिथे चहा केली, परत मॅगी पण केली. आता पूर्ण आम्ही गड एक्सप्लोर करतोय. तर तिथे एक मंदिर आहे, ते आता मंदिर बघायचं आपण जाऊया. पहिला अनुभव आहे गडावरती, फर्स्ट टाइम मॅगी आणि चहा प्यायले. म्हणजे असा एक वेगळाच आनंद असतो की आपण घरी जी चहा पितो ते एक वेगळं असतं आणि असं गडावरती येऊन त्या वातावरणात चहा पिणं हा एक वेगळा अनुभव असतो. चला, ते आता मंदिरात जाऊया. इथे गडावरती एकूण 9 पाण्याचे टाके एकाच ठिकाणी आहेत. हे बघा, पूर्ण असे 9 आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि तिकडे आहे एक, तिथे पाणी नाही सध्या, पण टोटल इथून एकूण 9 आहेत. मित्रांनो, इथे पण आपल्याला 2 पाण्याचे टाके दिसतात. हे इथे एक आहे आणि तिकडे एक आहे. आता पण पाणी आहे याच्यामध्ये.
हे पाणी काढलं, मस्त ठेवलंय रे भाई. पिऊन बघूया का?
तर मित्रांनो, इथे गडावरती एक मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव आहे कुसुमेश्वर मंदिर.
ओके.
हे बघा,
नीट काय ते आधी फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
काढला ना भाई.
या मंदिरामध्ये 3 शिवलिंग आहेत.
ये आदित्य त्याला तुझाच घ्यायचा.
तर मित्रांनो, या मंदिराच्या बाजूला दोन तोफा आहेत. हे बघा, इथे जे उत्खनन करण्यास सापडलं असलेला तोफा. या किल्ल्याचा फारसा इतिहास उपलब्ध नाही. गडावरच्या खोदीव टाक्यांवरून हा गड बऱ्यापैकी जुना भोजकालीन असावा असे वाटते, पण यास पुरावा नाही. 16व्या शतकाच्या सुरुवातीला पोर्तुगीजांनी गुजरातच्या राजाकडून हा प्रदेश जिंकून घेतला व या गडावर तट आणि बुरुज चढवले. पुढे पेशव्यांनी 18व्या शतकात 1737 साली काढलेल्या मोहिमेत हा प्रदेश जिंकला. शेवटी हा किल्ला इंग्रजांकडे गेला. हा इथे आपल्याला एक बुरुज दिसतोय आणि हीच गडामध्ये प्रवेश करण्याची मुख्य जागा आहे. हा इथे बुरुज आणि ही गडामध्ये प्रवेश करण्याची जागा. खूप दम लागला आहे, खूप असा चढाईचा पॅच होता, त्यामुळे आपण गडामध्ये प्रवेश केलेला आहे. इथं आपल्याला एक हनुमंतरायाची मूर्ती दिसते.
अरे डब्यात बघ.
गडामध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला दगडांमध्ये कोरलेल्या काही गुफा दिसतात. तर मित्रांनो, आता आम्ही गडावरती आता आलेलो आहोत. इथे गडावरती इथे दोन बुरुज दिसतात आपल्याला आणि इथून प्रवेश करण्यासाठी ही जागा.
लढाई म्हणजे एवढं पण हे नव्हतं.
इझिली.
सध्या बुरुज
एवढं लढाई मोठी झाली.
तुटलेल्या अवस्थेत आहे.
सुरत पर्यंत गेले औरंगजेबाला वाटलं
तर मित्रांनो, हे गडाचे शेवटचं टोक आहे. आता याच्या पुढे पूर्ण खाली खोल दरी आहे आणि इथून पूर्ण दूर दूरपर्यंत आपली नजर पोहोचते. आता थोडं इथे धुकं आहे, त्यामुळे एवढा परिसर दिसत नाही, पण ही जी खालची घरं आहेत, ही गावं वगैरे ते स्पष्ट आपल्याला दिसत आहेत.
अरे नाही आलो, इथून आलो आपण.
हा, तिथेच आहे तो तलाव.
कोहोजगड हा पालघर जिल्ह्यातील एक गिरिदुर्ग असून शिवकाळामध्ये या किल्ल्याचा उपयोग संरक्षणासाठी आणि टेहळणीसाठी केला जात होता. विशेषतः ठाणे, पालघर आणि गुजरात मार्गावरील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी, कारण तो वैतरणा नदीच्या खोऱ्यात मोक्याच्या ठिकाणी आहे आणि मानवी आकाराच्या सुळक्यामुळे तो ओळखला जातो.
मित्रांनो, इथे गडावरती एक मंदिर आहे, श्रीराम मंदिर.
तो शत्रूंना दुरून दिसतो.
तर इथूनच आपण डायरेक्ट खाली जाणार आहोत. तर मित्रांनो, फायनली आम्ही संपूर्ण किल्ला एक्सप्लोअर केलेला आहे. आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय. आता डायरेक्ट आपण खाली भेटूया. आता आम्ही परतीचा प्रवास केलेला आहे. तर जवळजवळ आम्ही अर्धा परतीचा प्रवास कंप्लीट केलेला आहे, अजून बाकी आहे. तर डायरेक्ट आपण जिथं आपण गाड्या पार्किंगला लावल्या तिथे डायरेक्ट भेटूया. चला. अच्छा Trek
खूप थकलोय मी आज.
हा,
पहिला Trek होता, जाम थकायला झाला.
अच्छा.
एवढा ऍडजस्ट झाला त्याला पण गाडी हायवेला नाही ना, मस्त एकदम रिफ्रेशमेंट, फुल एनर्जी.
प्रसाद, कसा Trek वाटला आजचा? कसा वाटला Trek प्रसाद? ओके.
अजून एकदा परत एकदा चढू शकतो मी.
आदित्य, आदित्य,
माझी हवा टाईट,
<laughs>
माझी आई हवा टाईट झाली.
पत्तू, Trek कसा आला? हा, एक नंबर. ओके. फायनली आता आम्ही गडावरून खाली उतरलेलो आहोत. आता 3 वाजलेत. आम्ही सकाळी 6:30 वाजता Trek सुरू केला होता. त्यानंतर पोचायला आम्हाला जवळजवळ 10 ते 11 वाजले. आता आम्ही 3 वाजता खाली उतरलो आहे. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला तर या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय, जय जिजाऊ, जय शिवराय. मी रस्ता शिव्या नको देऊ. <laughs>